एक कोटींची खंडणी स्वीकारताना महिलेला रंगेहात पकडलं. बातमीत आहे bureau report D S P news live मधून. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर गंभीर आरोप करणाऱ्या महिलेला खंडणी प्रकरणामध्ये सातारा पोलिसांनी अटक केली. हे प्रकरण मिटवण्यासाठी तीन कोटी रुपयांची केली होती मागणी. यानंतर एक कोटी खंडणीची रक्कम स्वीकारताना अटक करण्यात आली. याचा व्हिडिओ सध्या समोर आला आहे. तब्बल एक कोटी घेताना रंगेहात पैशांसह सातारा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पकडला आहे आणि त्या महिलेवर कारवाई केली आहे. एक कोटींची खंडणी स्वीकारतानाचा व्हिडिओ समोर आला आहे. आज या महिलेला दुपारच्या सुमारास न्यायालयामध्ये हजर केले जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.